नमस्कार. rojeknavinvishayमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे पोलीस काहीही करत नाहीत. आता किस्सा आधी ऐका, घटना ऐका. सांगलीच्या स्टँडच्या जवळ माझे एक नातेवाईक राहतात आणि त्या नातेवाईकाच्या घरामध्ये एक अचानक घटना घडली आणि त्या नातेवाईकाच्या एका व्यक्तीला इमर्जन्सी दवाखान्यामध्ये न्यायचं होतं. त्या घरामध्ये योगायोगानं लेडीजच होत्या. त्यांच्या लेडीज सैरावैरा बाहेर पळू लागल्या की कोणीतरी या, वाचवा वाचवा वाचवा. ऑटो रिक्षावाल्या दोन रिक्षावाल्यांना बोलवून आणलं की या व्यक्तीला ताबडतोब दवाखान्यात न्यायचं आहे. तर अक्षरशः रिक्षावाल्यानं डायरेक्ट नकार दिला आणि तिथून तो निघून गेला. मित्रांनो, याच्या मागचं कारण काय? तर यांना असं वाटतं की पोलीस आपल्याला त्रास देतात किंवा काय. मित्रांनो, ते गेले दिवस. आता तुम्ही अपघात समयी मदत केली म्हणून कोणत्याही प्रकारचं पोलीस तुम्हाला त्रास देत नाहीत. तुम्ही मदत केल्यानंतर उलट चांगलं तुम्हाला शाबासकीच मिळणार आहे. पूर्वी लोकांचा एक गैरसमज पसरलेला आहे आणि तो गैरसमज पहिल्यांदा तुमच्या डोक्यातनं काढा. मी मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझे स्वतःचे दोन किस्से सांगतो. एक मिरजला जात असताना मी एक अपघात झाला होता, त्यावेळेला एका महिलेला मी स्वतः घेऊन हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी वाहन थांबत नव्हतं, तर खाजगी एक मारुती व्हॅन चालली होती. ती व्हॅन मी माझ्या हातानं थांबवून त्या व्हॅनमधून मी पेशंट घेऊन गेलेला आहे. दुसरा किस्सा म्हणजे महाराष्ट्र शासनाची एस टी ही मी नेर्ले या गावापासून ते कराड तालुका, कराड जिल्हा सातारा या ठिकाणी असणाऱ्या कृष्णा हॉस्पिटल इथपर्यंत मी महाराष्ट्र शासनाची एस टी बस मी स्वतः ड्राईव्ह करून मी पेशंटसाठी घेऊन गेलोय, कारण त्या ड्रायव्हरनं नकार दिला होता. तेव्हा मी पोहोचल्यानंतर मी स्वतःहून कराड तालुका पोलीस स्टेशनच्या पी आयनं मी फोन करून सांगितलं होतं, माझं नाव अमुक आहे, माझा नंबर अमुक आहे आणि मी एका पेशंटचा जीव वाचवण्यासाठी महाराष्ट्र शासनाची एस टी मी स्वतः ड्राईव्ह करून <clears throat> मी पॅसेंजर सकट कृष्णा हॉस्पिटलमध्ये आणलेले आहे. जर माझ्यावर गुन्हा दाखल करायचा असेल तर या नंबरला मला बोलवा, फोन करून मी यायला तयार आहे. पण मित्रांनो, उलट माझं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये एक जी भीती बसलेली आहे की आपण अपघात समयी मदत केलो तर आपल्याला त्रास होतो, तर मित्रांनो हे पहिलं डोक्यातनं काढा. अपघात समयी मदत करणं हा आरटीओच्या नियमानं कायद्यानं अधिकार आहे.
आणि तुम्ही जर का अपघात समयी अपघात पाहून पुढे निघून गेलात मदत न करता, आणि जर का तुमच्या वाहनाचा नंबर आरटीओ ऑफिसला दिला आणि तुम्ही ती तिथून वाहन पास झालं होतं आणि तुम्ही मदत केली नाही हे जर पटवून दिलं तर तुमच्या वाहनाचा परवाना रद्द करायचा अधिकार कायद्यामध्ये आहे. त्यामुळं तमाम जनतेच्या माहितीसाठी मी ही माहिती पोहोचवत आहे की तुम्ही पोलीस काहीतरी करतात ही भीती मनातनं काढा, पोलीस तुम्हाला त्रास देत नाहीत. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही कायद्यानं मदत करणं अधिकार आहे आणि ती मदत तुम्हाला करावीच लागेल. आणि तिसरा मुद्दा तुम्हाला सांगितला, मदत न करता गेल्यास तुमचं कोणतंही वाहन असो, प्रायव्हेट वापरणारी तुमची फॉर्च्युनर गाडी जरी असेल तर तिचा सुद्धा परवाना रद्द करायचा अधिकार आहे, हे विसरू नका. त्यामुळं मी मित्रांनो रोज तुम्हाला एक ना एक ह्या समाजहिताच्या गोष्टी तुम्हाला सांगत असतो. माझ्या व्हिडिओला तुम्ही अन्यत्र पसरवता, व्हायरल करता, सगळीकडे पाठवता, पण कित्येक लोकांना अजून सबस्क्राईब या शब्दावरती टच करता आलेलं नाही. त्याचं कारण, तुम्ही जेव्हा व्हिडिओ ओपन करता तेव्हा माझ्या व्हिडिओची जी लिंक आहे निळ्या कलरची येते त्याच्यावर टच करा, म्हणजे सबस्क्राईबचं चिन्ह येईल, मग त्याला टच करा, त्याच्यानंतर बेलचं चिन्ह येईल, मग त्याला टच करा आणि त्यानंतर ऑल या शब्दाला टच करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट येतील. मी काल सांगितलेलं आहे की मित्रांनो, मी माझे व्हिडिओ व्हॉट्सअपला टाकायचं थोड्या दिवसात, दोन चार दिवसातच बंद करणार आहे. तुम्हाला जर व्हॉट्सअप सॉरी तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ तुम्हाला युट्यूबला येतील. धन्यवाद मित्रांनो. माझ्या या गोष्टी तुम्हाला पटत असतील तर मला लाईक द्या आणि मित्रांनो कमेंट्स करा, तुम्हाला माझ्या बाबतीत काय वाटतं, माझ्या विचारांच्या बाबतीत किंवा मी मानतो त्या मुद्द्याच्या बाबतीत, त्याच्याबद्दल कमेंट्स करा अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.